दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. उंटांची अवैध वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई. शिरपूर शहर पोलिसांकडून 49 उंट ताब्यात. कच्छ भुजहून गोंदियाकडे 49 उंट घेऊन जाणाऱ्या दोन जणांना धुळे जिल्ह्यातील शिरपूर शहर पोलिसांनी ताब्यात घेतले. शिरपूर तालुक्यातील विखरण गावाजवळील शिरपूर शहादा रस्त्यावर पोलिसांकडून ही कारवाई करण्यात आली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर उंट जप्त करण्याची ही जिल्ह्यातील पहिलीच कारवाई आहे. पायी चालत नेण्यात येणारे उंट कोठे व कोणाला विकले जाणार होते याचा उलगडा आता police तपासात होणार असून दरम्यान तालुका पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून उंटांची वैद्यकीय तपासणी करून त्यांच्यावर औषध उपचार करण्यात येणार आहे. तालुक्यातील विखरण शिवारातून मोठ्या प्रमाणावर उंट जात असल्याची माहिती शिरपूर शहर पोलिसांना काही गोरक्षकांनी फोनद्वारे माहिती देऊन त्यानुसार पोलिसांनी या भागात शोध मोहीम सुरू करत अवैधरित्या उंट वाहतूक करणाऱ्या भोजाभाई कान्हाभाई रबारी वय 22 वर्षे राहणार कुकळसर भद्रेश्वर गुजरात, बाराभाई मंगुभाई रबारी वय 60 वर्ष राहणार कच्छ गुजरात या दोन जणांना ताब्यात घेतले. पोलिसांनी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलावून उंटांची तपासणी केली. सदर उंट कच्छ भुज येथून आणण्यात आले होते. ते ग्रामीण भागातून गोंदियाकडे घेऊन जात असल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले. पोलिसांनी सुमारे 9,80,000चे 49 उंट जप्त केले आहेत. उंटांना वरुळ येथील संत तुकाराम महाराज पांजरापोळमध्ये पाठविले. तालुक्यात उंट तस्करीची पोलिसांनी केलेली ही पहिलीच मोठी कारवाई आहे. सदर उंट कुठे व कशासाठी जात होते याचा तपास police करणार आहेत. उपविभागीय police अधिकारी सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक अन्साराम आगरकर यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
काल रात्री उशिरा आमच्या शिरपूर शहर police स्टेशनचे प्रभारी श्री आगरकर आणि त्यांच्या टीमला माहिती मिळाली की कच्छ गुजरात इथून विदर्भापर्यंत जवळपास 49 उंटांची अनधिकृतपणे पायी वाहतूक होत आहे. त्या अनुषंगाने PSI Khairnar आणि त्यांच्या टीमने इथून खात्री केली. त्यावेळेस लक्षात आलं की जवळपास 49 उंट जे आहेत ते भोजाबाई आणि भाराबाई रबारी हे दोन व्यक्ती कच्छपासून विदर्भापर्यंत घेऊन जात आहेत. आणि हा जो आहे त्यातले 8-10 उंट आम्ही वैद्यकीय तपासणी केली असता जर साधारणतः त्या अनफिट आहेत. ते अनफिट असतानाही त्यांना लांब किलो अंतरापर्यंत पायी चालवून त्यांच्यावरती एक प्रकारचा अत्याचार केला जात आहे. त्याचप्रमाणे हे उंट नेमक्या कोणत्या उद्देशाने घेऊन चाललेत याचाही देखील सविस्तर तपास करणं अपेक्षित आहे. त्या अनुषंगाने आम्ही आता शिरपूर शहर police स्टेशन येथे प्राण्यांच्या अत्याचारास प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत याच्यामध्ये कारवाई करत आहोत. हे सर्व उंट आम्ही ताब्यात घेऊन सद्य परिस्थितीत संत तुकाराम महाराज गोशाळा वरूर यांच्या ताब्यामध्ये देत आहोत आणि गुन्हा दाखल करून माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे पुढील कारवाई होईल.
Nagind More, Daksh news, Dhule, Shirpur.